अरे कोणाचा फोन वाजू राहिला? काकडे पाटील. हां हां, बोला ना काकडे पाटील, कुठं आले?
चालू आहे वाटेने आता.
वाटा नाही आहे?
हा.
म्हणजे अजून किती टाईम लागेल तुम्हाला यायला?
अहो, एकदा पंधरा वीस मिनटं देणार आहे, पण थोडी आमची मागं आहे ना, गडबड चालू होती.
काय हो?
अहो, हेच आता ड्युटीला पोर आहे, त्यांची सर्व्हिस चालू आहे.
हां हां
मग कुठंतरी खून झाला आहे तिथं, ते ड्युटी पोलीस दुसरा टाकला आणि मी पोर हाय त्या कपडे घेऊन चालू आहे.
हा काय?
हा.
पण आता रस्ते नाही का काय?
हो, रस्त्याने रस्त्याने रस्त्याने.
म्हणजे अजून अर्धा एक तास लागेल ना?
अर्धा पाऊण तास लागेल, पण मग नक्की येणार आहे आम्ही.
बरं बरं, या हळूहळू या, काय काय करू नका, पण निवांत या, टेन्शन नाही.
हो, निवांत निवांत.
हो, आम्ही ना वाट पाहत होतो तुमच्याच फोनची, म्हटलं कुठं आले कुठं नाही, पण बरं झालं.
चालूच आहे, वाटण चालू आहे आता. परवा चौडा तोडायचं म्हणलं थोडाफार टाइमपास होणार आहे, पण चालूच आहे. हाय असं त्या कपडे हो, आमचं पोर घेऊन आलोय पोलीस.
बरं बरं, चालेल चालेल, या लवकर या.
हो हो, चालेल.
ए सुंदरे, ए सुंदरे,
औ.
सुंदरे काय
काय हो?
कुठं काय तू कोणत्या घरात आहे?
ह्या घरात होती का?
काय खात होती का? तुला नुसतं खायचं पडत राहत नाही.
काय खात ते? पाणी पित होते.
काय खाते पिती नुसती, बस ना बस.
तुम्ही बिन खाल्ल्याचे राहते काय?
मी खाल्लं का सर सकाळचं?
मग
पाहुणे यायचे, पाहुण्याच्या पंक्तीला मला जेवावं लागेल, हे कळत नाही का तुला?
मग जेवा ना, मी हे घरातलं काम आवरीत होते.
तोंड पुशीत बाहेर आली आणि वर मध्ये घरातलं काय खोटं नको बोलू जरा.
पाणी पित होते, पाणी.
तोंड पुशीत आली म्हणते नाही, पाहू हात पाहू, हे काय काय गे या नाकाला पाणी खारकटा कसं आहे? हा?
ते शेव ते दोन घासाचे खात होते.
तुला अर्ध बाप आणि गवा खाऊन टाकते नाही की नाही?
हम्म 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 राहते का नाही राहते?
हम्म. बरं त्या बरं ते.
तुम्ही घरात आले खरंच माटुले नसेल.
अरे बे काय मग ऐकते का?
हम्म.
पाहुणे निघाले मी रस्त्यात आहे.
हा
येऊ राहिले.
हा का?
हा, त्या पुरीचं आवरले का? पाहून ठेव, आवरून ठेव व्यवस्थित.
आवरून आवरून ठेवेल.
हा ना, बरं बरं, मग आता इथे दहा पंधरा मिनिटात ये.
हम्म.
हा चल.
हा.
आईला साहेबांनी इडं अशी ड्युटी लावून दिली ना, हं लोक मरायला उठले सगळे आणि आम्हाला उन्हा तानाचा जीव काढायला लागतो. बस दगडावर तर बसली दगडावर. अरे पाच दोन वाजले, एवढं ऊन झालं, फार डोकं तापलं, तरी कुणी पाहायला यायना इडं आम्हाला. आग दमले ग बाई, करू मी काही याच्या खोलीला, याच्या खोलीला ग माझा माट फोडीला, याच्या खोलीला ग माझा माट फोडीला. असा कसा गान निळा गाली पदराला पिळा, घाली पदराला पिळा. अग बेंड्या सुदामा होता याच्या जोडीला, याच्या जोडीला ग माझा माट फोडीला. बरं जवळपास इड सावली नाही बो एखाद्या झाडाची, पकाच टाळू तापली बो, लय अवघड झालं. खवाचे उभे बसाते आहे, उठाते आहे, उभे राहते आहे. बरं आहे बुवा, आपली नोकरीच लई डेंजर आहे भाऊ.
तरी लोक मला म्हणत होते पिनू भाऊ पोलीस होऊ नको. मला लय हाऊस बा पोलीस व्हायची, झालोच. आणि लय हाल आहे बाबा, लय हाल. तोंडा नाही माणूस कोणी राहत नाही. अ पोरं, ए! अरे उठा ना तिथून खाली ते काय बसले तुम्ही? काय इकडे हो? तळावलं वा तिकडे वा मध्ये वा जाते अंग. ते काय सांगायचं अरे बाबा. यायला डोक्याला ताण. अक्का काय ग?
बावड्या, अरे बाबा, ती पोर पाहायला जायची ना आज, तुला माहिती आहे ना?
हं?
हा, तुला सकाळी म्हणत होते ड्युटीवर जाऊ नको, तर तू म्हण नाही नाही साहेब लय बोलल आणि साहेब लय बोलल, आला निघून.
अरे आ- अरे तुला माहितीये का अक्का, मी एवढ्या उन्हात तानात ड्युटी करतोय ना आता.
बरं मी काय म्हणते, तो साहेबाला आम्ही विचारून आलो हाय ना हो?
हं?
हो.
हा, दादांना आणलं, त्यांना म्हणले चला तुम्ही बी जाऊन येऊ आपण त्या वाकडे गा पाटलांच्या इकडे नाही का.
दादाला आणलं का? हा हा जाऊ आपण.
हा हा,
पण मग ऐक ना, आणि या अशा वर देव.
वर दिवस राय, आता घरी जायचं आणि कपडे बदलायचे आणि परत कधी जायचं? हा एक तर
अरे अक्का येडी झाली का ग? वर देव कुठं जाता येत का?
हाय बाबा, लग्न करता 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 शेवटी चाळीस वर्षाचा झाला तू.
हं?
हा, एक पोर तुला वकार नाही देऊ राहिली, एवढा पोलीस मध्ये असून सुद्धा, माहिती आहे का?
हा बरोबर आहे.
हा, आणि बरं मला किती वाईट वाटतं मग. हा, मला दोन पोरं झाले, मी तुझी बहीण आहे, मला वाईट वाटतंच ना मग.
हा हा
बरं मी काय म्हणते दादा, याला आहे ना असंच उचलायचं आता ह्याच कपड्यात.
बाबा तू चल, तुझं चल, तू पैकी पोर राहील नाही पर मला पोरी बघून बघून दमलो मी.
तो या बरोबरच्या पोरांना चार चार पोरं झाली.
पोर झाली, मी काय करू, कुठं कुठं सोरी बघू.
हा, त्यांच्या मांडीवर का ना तू खेळायचा?
हम्म तू आहे अशा कपडे चल, मी तिथं सांगले, तू चल तिथं पोर बघितलेली.
हा
आहे का?
हो
आणि असं जायचं?
हा मग तू चाल रे बाबा, नको डोक्याला ताण देऊ.
असं चल,
ए पण आमच्या त- साहेबांना तर कळू दे.
काय नाही तू चल, मी सांगले सगळी, तू ट्यू माणसं दिली नाही काढून.
तू बी साहेबांना.
साहेबाला विचारून आलोय आम्ही.
हा मग चला चला.
चल.
काय ते सुंदर, अगं अजून पाहुणे आहे ना बा?
हा? येते ना.
येते अरे परत दोन वाजता आले ना ग.
हं, येते अजून.
माझ्या झोपायचा टाईम झाला.
येते. त्यांची बळबळ बळबळेच लोक असतील.
हा ना, काय बरं लोक आहे बा. म्हणा येतो येतो न लय काकडे पाटील बारीन लय बारीन लय काय सुंदरे.
ते ना तापड लोक नसते. हं.
अगं पोलीस आहे ये बाबू.
चल बावडे.
राम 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 काकड पाटील राम राम
राम राम राम राम.
या.
नमस्कार.
न- नमस्कार पाहुणे राम राम.
नमस्कार, लय टाइम केला.
राम राम. वाकडे पाटील तुम्हीच
वाकडे पाटील आम्ही हो.
हा हा
हा
म्हणजे वाकडे,
हा
हा हा
हा
वाकडेचे आम्ही.
आम्ही काकडे.
काकडे हा.
ते आमच्या वडिलांना एवढं बोलता नाही येत अक्का, सांग ना.
हा.
लय भारी नाव भेटलं बाई आम्हाला, वाकडे न काकडे.
म्हणजे मोके आहे का मोके आहे का ते?
नाही नाही,
नाही, आमचे दादा आहे ना जराशी शांत स्वभावाचे आहे ना,
हा
हम्म.
म्हणून तर हा बाबा राहिला एवढ्या दिवस लग्नाचा. काय सांग.
त्यांनी ना लहानपणी ना ते शेंदूर खेळता खेळता थोडा खाला होता.
हा. कोणी आहे नाही.
हा मग ते लय तुत्री वळती त्यांची.
बरं जाऊ द्या,
म्हणून बोलती नाही का?
जा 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 एखाद्याला नाही माणसाला उपजत. ओ तुम्ही पेते का हो?
जाऊ दे थोडं. हो.
आ, जाऊ द्या, दादानी थोडी टाकेले.
वास येतोय हो.
हा.
दादा हा वाटा
येत्या तर येत्या तर पेले का? जा दे पेले, आम्हाला काय करायचं?
ते आम्ही ना अं, पोर ड्युटीवर जायला होतं ना.
पोर नाही रे पेत फक्त.
नाही,
नाही नाही नाही, अहो आमच्या पोराला आहे ना सुपारीच्या खांडाचा आंबल नाही.
बस आम्हाला काय करायचं? बाई तो नवऱ्याचा सांभाळून घ्यायचं व्यवस्थित. हा
हा, आता पोर आहे मी त्यांची, मी बहीण आहे नवरदेवाची.
पोरगी त्यांची.
असं आहे काय?
हा
हा,
असं चुकलं बरं का, चुकलं मला.
वाकडे तुम्ही, वाकडे म्हणून वाकडेच आहे का?
त्यांची मम्मी वारलेली, त्यांची मम्मी वारली.
हा का हो पाहुणे तुम्ही तर लय लवकर रानके झाले म्हणलं.
बोला मग आता काय आपल्या हातात आहे का तेव्हा? त्यांची मम्मी वारली ना लहानपणी, लहान असताना मम्मी वारलेली.
हा ना अजून
मी पेतच होतो मम्मीला.
मम्मीला.
यो बाबू
मम्मीला तेव्हा मेली तुमची मम्मी,
हा हा
मग तशी मोकळे का?
हा तसे
लय लवकर मोकळे झाले.
मग आता काय नशिबाच्या गोष्टी त्या.
दोन लेकरांवर त्यांनी आयुष्य घातलं.
हा का?
आम्ही दोघच भाऊ बहीण आहे.
हा
हा
ही चांगली मोठ्या घराण्यात दिली.
हा का?
हा. आता आहे ना आम्हाला फक्त याच झालं का आम्हाला काही चिंताच नाही मग.
म्हणजे का बरं ड्रेस असे ड्रेस वाढले?
अहो आम्ही ड्युटीवरून आणले त्याला,
हा का?
हा
तो येतच नव्हता, तो म्हण मला नाही यायचं, आम्ही बळच आणले त्याला पोर पाहायला.
म्हणजे यायचं पण मी काय म्हणतो, आज मावाले चार भाऊ बंद काय म्हणतील मला सांगा बरं. तुम्ही कुशाल पोलीस घेऊन आले घरी?
मग आम मग आपले बाबा नाव ठेवतील ना अशी पोलीस आल्यावर घरी.
हा हा.
अहो पोलीस म्हणजे आता त्यालाच पोर पाहायची ना मग. आ-
अहो तुमचं झालं त्याला पोर पाहायची, पण आमचे लोक भाऊ बंद शेजारचे काय म्हणतील, या बाबराच्या घरी पोलीस काल आले, तुम्ही आज यायलाच नव्हतं लागत.
हा.
ड्युटी पाहिजे. चाळीस वर्ष झालाय, चाळीस वर्ष झालाय.
चाळीस वर्ष झाला. अहो मग तवाच.
ते अं, आपली पोरं काही कवळी नाही ना, कवळी काकडी का आपली पोर? किती वयची
अरे नाही मग नाही मग आता पाहुण्याच्या का सांगते काय
म्हणजे यांच्या पुरीचं वय जास्त आहे अक्का, ते काय चावला ते पाय.
कटवायची आपल्याला मग, बरोबर आहे ना, खरं आहे ना.
आज सुद्धा ना मी आहे ना, मी आहे ना.
का आला?
आता काय करता, आई नाही, मी बाबा असा एवढा. मग आता काय करता?
बरं मी काय पाहुणे चला बसा पोहा इकडं.
हो
ए सुंदरे हात पाणी बिणी द्यायला होय.
हा पाणी आणू
हा या
चटई आतरण त्यांना.
चटई कुठे?
अं, घरात ते वाटत
काय त्या पुरी नाही फाडली. नको चाल ए नको बस बस असेच बस.
फाडली नाही, आहे ना आहे ना.
मग बसायला काय रीतभात आहे का नाही काय?
काय बसा काय रिटर्न बात आता बसा हो बसा.
मग
अरे हा आहे काय?
हे आपल्याला भिक भिकारी समजतील ना ते.
अरे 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 हो उठा उठा.
तेवढं आता काय
येड द्या.
ओ थांबा थांबा, ये असं लय भारी गार
नाही रे काय
हा.
लागत खालून बरं.
हे फार नाही असं याच्यावर बसा.
अहो पाहुणे तुम्ही आम्हाला नाव टुचार पुढे गेले हो.
आमची लायकी काय सांगशाल तुम्ही?
बसा बस
भावड्या बस बस.
बसायला टाकलं नाही म्हणून.
बस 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 बस. राम
हे एवढं रान सगळं आमचंच आहे, काय उपयोगाचं हे असं भिकर पण दाखवलं.
तू आवर लवकर, त्या पुरीचा आवरलं का पाय पाटक्यान नका तू आड करू
हा
बरं मी काय म्हणते, काय म्हणले यांचं आडनाव काय?
वाचा वाचा. वाकडे.
बरं मी काय म्हणते वाकडे पाटील, पुरीला पटक्यान बोलून घ्या, त्याला परत ड्युटीवर जायचंय.
ड्युटी
हा का घाई का जास्त मला?
हा हा हो घाय घाय.
चालू आहे.
कसं आहे फक्त पा पायचा
बरे का
काय लगेच नाही
कार्यक्रम करून लगेच निघायचंय आम्हाला.
चालेल.
चालू ड्युटीवर आणलं ना पोराला.
मांडी सर सारखं झालं ना अशी?
नाही ती तशीच राहते. आता अंडा कुठे गेला नाही पाहिजे.
म्हणजे एक पाक वर राहतं हो तुमचं.
बाकी काय चालू तुमच्या शेती बीतीत काय?
शेतीत काय नाही काय आता उन्हाळा लागला, आमचं जमीन नांगरून पडल्या.
हा
आता काय टेन्शन नाही, ट्रॅक्टर चालू आहे, कुठं काय चालू आहे, जनावर चारा पाणी केला सावलेलं बस बसतोय की बांधले.
हा
मग एवढं पाहुण्याचा फोन झाला, म्हटलं येत आहे पाटील, काकडे पाटील.
हा नाही मला बी ना मा वडिलांनी बोलून घेतलं, कालच येईल होते मी.
तुम्हाला कुठे देईल?
मला तिकडं दिले लय लांब दिले.
बोकनी बोकनी
हम्म सांगा ते वाकडे पाटील मला सोन्याहून पिवळं व्हायले. हा कोणत्याच गोष्टीची कमी नाही, फक्त या बावड्याच्या तेवढ्या कपाळाला तांदूळ लागले ना का मी निवांत झाले. कसं आहे मी मोठी बहीण म्हणून तेवढं कर्तव्य करायला लागत ना हो भावासाठी.
म्हणजे मग तुम्ही मोकळे झाल्या बा. हा नाही बरोबर.
मग एक तर कसं आई लहानपणी वारून गेली.
नाव नको घेऊ.
बरं बावड्या गबस जाऊ दे.
काय होत असं?
अहो माझ्या आईचं ध्यान काढलं का त्याला रडू येतंय लय.
आता तू रड मला नाही रडा येणार का?
अ बाय तू रडला ना तर ते दादा लगेच रडायला सुरुवात करतील.
हा
म्हणजे मी काय तुम्हाला इकडे गप करीत बसायचं का?
तुझ्यासाठी मी किती छेती होतो गोठवला असं.
गबस या बाय
लहानचा मोठा केला तुला, चाळीस वर्ष पोलीस शिकवलं, तू आता रडतो मग.
गप गप.
हा
नाही बस
रुमाला तोंड डोळे पुसत त्यांचे.
जाऊ दे, नको पुस.
ए चंपे, ए सुंदरे, अगं आवारा का चालायला लवकर, ते पाहुणे लय लय रडू राहिला लवकर या बाहेर,
आलं आलं
लय आठव येऊ राहिला त्यांच्या आईचं.
चाल ग
त्यांचं नाव चांगलं आहे ग. त्यांच्या बायकोचं नाव सुंदरी आणि त्यांचा हा उंदरिया.
चाल.
पोर आली पोर आली.
म्हणजे आम्हाला ना तू पैसे
ए, सुंदरे ठेव खाली, ठेव घालास.
ठेव खाली.
पाहुणे
बोला
पाहुणे, हे बाई ही मुलगी माझी, काय विचारायचं तुम्हाला नाव गाव विचारू घ्या.
नमस्कार.
नमस्कार.
चल राम राम घालला आहे.
राम राम कस काय घातली ती का दादा आहे काय?
नमस्कार
नाही
नमस्कार.
नमस्कार.
विचारा नाव गाव.
नाव काय?
अ, माझं नाव चंपा आहे.
हम्म.
चंपा बाबराव.
चंपा चंपा यो.
अगं नाव विचारा पुरेल तुमचं.
नाव काय ताई?
चंपा वाकडे.
नाव सर
चंपा बकरे.
हो.
अगं पूर्ण नाव सांगा.
बिना बापाची काय?
पूर्ण नाव सांगा ना तुम्ही.
चंपा बाबराव वाकडे.
हा.
मग बापाचं नाव सांगा, लाज वाटते काय?
अ, अ, मा
कवळी का
छान आहे चंपा बाबूराव वाकडे, म्हणजे बाप वाकडा आहे ना, मग ते
हा. हं. अरे
काय
पोरगी देणार नाही बरं का आम्ही तुम्हाला
हा, काय नाही काय नाही.
म्हणजे मी वाक वाकडं म्हणजे?
नाही नाही.
असं.
अ, अहो
हा
अहो वाढणार वाकडे म्हणजे तुम्ही काय बाहेर ठोकायला आले काय?
आडनाव ते ते नाही नाही तेच
पाहिलं का?
हा
सांगत होत, तेच तेच.
अहो
फुकट नाही तुमचं चाळीस झालं आणि बेचाळीस लागलं.
हा
ओ मी काय म्हणते ऐका ना अ, बाबराव, ते काय नाही जाऊ दे आता, कसं थोडा पोरगळ आहे ना होतो.
हा याच्यामुळं काय ते पोरगडे आज लहान राहिला काय तो?
आताच वाकडं म्हणायला लागलं तेव्हा कसं होईल लग्न घ्या झाल्यावर?
मुर्द्या गप बसायचं हा.
काही बोलन आपल्याला तर मग
हा
बरं मी काय म्हणते, अ, छान आहे मुलगी तुमची.
अजून काय विचारा विचारा हो बाई, विचारा तुम्हाला विचारायचं तर.
अ, बाई तुझं शिक्षण किती झालं ग?
अ, मी बारावी झालंय माझं.
हा ना, हो छान आहे छान आहे.
हो.
आमचा भाऊ आहे ना माझा अ, पोलीसमध्ये आहे. लय हुशार.
हो का?
आतापर्यंत आहे ना तुम्हाला सांगते, एवढ्या केसचा त्यांनी निकाल लावेल आहे ना, तर त्याला साहेब लय मानित आहे.
ए बाई काय बोल राहिली तू? हा मग तो भावा तू वर सांगा ते काय आम्हाला का त्या केशीचा निकाल त्यांना लावला तो काय जज बीज आहे काय?
काय? अहो तसं नाही वाकडे पाटील, अहो त्याचं लय मोठं नाव आहे पोलीस स्टेशन मध्ये, अख्ख्या पोलिसांपेक्षा त्याची कामगिरी एक नंबर आहे.
हा मग तो गुन्हेगार पकडीत असेल हे म्हणा ना फक्त.
हा आतापर्यंत इतके गुन्हेगार त्यांनी पकडून दिले का रे बावड्या?
आणि तेवढे पैसे खाले
हा नाही
हा
असेल
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही, छे छे छे, आम्ही एक रुपया कोणाचा घेती नाही.
पैसे का यांना काय अधिकार आहे?
हा
पोलीस ते.
द्या त्या सुद्धा तुला नाही माहिती.
हा
हाटेला बोली त्या तिकडेच साईडला घ्या त्या पैसे.
ओ
दहा वीस देत असं का? एवढे देत काय
हा
तुम्ही काय आमची इकडे इज्जत काढून राहिले का?
पैसे?
नाही नाही.
फौजदार साहेबाच्या हातात राहत सगळं.
मला माहिती ना.
अहो एक उत्कृष्ट पोलीस आहे तो, उत्कृष्ट, कोणत्याही प्रकारचा काळा डाग नाही त्याच्या वर्दीवर.
हम्म.
हम्म.
हा बा
अरे
नाव लुकित
बावड्या तुला पसंत आहे का पोर?
कोण
पोर पोर.
हो
अरे काय पाहतो, मला सांग ना पसंत आहे का?
मला पाहून तर घेऊ दे अक्का, थांब.
बरं पाय पाय.
मी काय म्हणतो, डोळ्याला थोडी का बरं चकनी,
हा अरे चकणी कुठे आहे?
थोडी नीट पाय ना तू.
मी काय म्हणते चकणी असो नाही तर यकणी, आता हे मागणं सोडायचं नाही. एक तर तू चाललाय तालातून पार, धरूनच घ्यायचे.
तुम
गप गप काहीच बोलू नको. अन बरं मी काय म्हणते, मा भावाला पोर पसंत आहे.
पसंत आहे का?
हा हा
बर मग आता मग विचारू का मग नाव गाव मी पोराला?
हा विचारा ना, विचारा बिंदास विचारा.
हा पाहुणे नाव काय तुमचं?
माझं का? औ, पिनू मच्छिंदर काकडे.
हा असं असं. आणि शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण
लय झालं लय माप नाही ते काला विचारित्या. अहो शिक्षण झाल्याशिवाय इथपर्यंत आलो का आम्ही?
बरं लय झालं ना.
लय म्हणजे तुम्हाला सांगत.
शिक्षण भरपूर.
हा
बा शिक्षण सांगतो ना.
नको सांगू, त्यांना कळालं ना तो वर्दीवरून.
नको.
हा माझं पोलीस झाले म्हटलं शिक्षण काय आता विचार काय बरोबर.
हा अहो लय शिकत होता, लय शिकत होता अजून.
बाराही झाले पोलीस होते.
त्याला म्हणले बाबा भास्कर आता.
तुम्ही आकडवलं का माझं?
हा
आई वारल्यामुळं
लय हुशार मा बावड्या, लय हुशार, एक नंबर याचा शाळेत.
बर. हा, पोराला मामा आहे का?
आ मामा आहे ना.
मामा
म्हटलं मग दुसरा मामा तर उभा राहत असेल ना?
हा नाही नाही काय झालं, माझी आई वारली ना तशी त्या मामाने बी आमच्या कपाट फिरवली.
हा हत्या.
हा आम्ही बोलतीच नाही आम्ही.
मामा येत नाही.
नाही मामा कसे चांगले लागत कसं माहिती का, आधार राहतो मामाचा.
हा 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 बर
कुठे जा.
मानेल मामा आहे ना.
अहो असे मानेला बोलेल काय, अहो पाठी मागचंच पाहिजे.
बरं मी काय म्हणते, पोर आहे ना, मामाशी काय घेणं आहे
हा
नाही ते नाही काय तरी तुम्हाला आधार असा राहतो.
तुम्हाला? हा नाही नाही आमच्या आधाराचं जाऊ दे, आम्ही पाहून घेऊ.
बरं जायचं नसलं तर मामा आम्हाला काय करायचं.
कसं आहे पोरला ड्युटीवर जायचं, थोडं उरकतं घ्या.
आवरा बा.
बर.
हा
अं, ए प्रियेश पोर पास आहे का तुला? हा बरं बघा मुला मुलीला पोरगी पास आहे, सगळं पास आहे.
हा, चांगलं आहे.
बरं तुम्हाला आता एक बोलू का मी?
हा हा बोला ना.
हा बरं बा त्यांचे झाले पटापटी.
हा तुमच्या मुलीचं पुढं काय असल नसल ते सांगून घे. हा का विचार.
बरं मी विचार थांबा.
हा हम्म.
हा पाहुणे तुम्ही आज एवढे दिवस ड्युटी करता, तुमचं कुठं काही लपडं लुपडं आहे का मला सांगा?
मी लफड्यात कोणाच्या घुसलोच नाही, मी उलटे मिटावले
हा
काय लपडे
मग
अहो त्याला अशा केसेस येत्या लफड्याच्या पोलीस स्टेशनला, अख्ख्या केस तो मिटवितो, पण त्याने अजून कोणाशी लफडं नाही केलं.
रोज. हम्म असं नाही नाही.
म्हणजे जमत नसेल त्याला असं है ना?
लय आमचं पोर हुशार.
हम्म
नाही बाप बापा का पाहिलं त्याला,
हा
हा
बापा स्वभावावर कळत. बरं हे बघा जाऊ दे बरं द्या तुमचं काय असू, पण तुम्हाला आता मी खरं सांगतो, मा मुलीचं बरं का, माई मुली दोन वखत पळून जायले.
हा
ए बाप्पाई सुंदरी आहे खरं ते बोला माणसानं.
काय?
बाई तुला कुठं अगे हिला काय मग दोन ती मला माहिती सांगू नका.
हा हे काय चाललंय? नाही नाही असं नाही, काय असेल ते मोकळं सांगा.
मोकळ.
हा कसं आयुष्याचा प्रश्न आहे ना.
हा मोकळं सांगतो आपण. हो नाही नाही बरोबर.
मग
बरं हे बघा माई पोर दोन वेळेस पळून गेली ती.
हा हा का?
एकदा सहा महिने गेली तर सहा महिन्याच घरी आली.
हा हा हा
हा पण येताना काहीच नेलं नव्हतं, पण तिकडून येताना दोन लाख रुपये घेऊन आली.
हा हा का?
हा
म्हणजे तुम्ही का भाडकाव का काय?
अहो त्या
ते म्हणजे बा मला असं म्हणायचं होतं. बरं जाऊ द्या, गेली ना पळून, जाऊ द्या मरू द्या. आता आमच्या पोराचं वय झालं ना हो. हा
नाही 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 आम्ही बाहेर काऊ नाही, तुम्ही म्हणले बाहेर काऊ, तुम्ही नीट बोलताना नीट बोलता.
हा
कारण की बाई पोर सहा महिने कुठे गेलती माहिती का?
हा
ट्रेनिंगला गेलती.
हा का?
हा पण तिला काय ते तिची ट्रेनिंग आहे मध्ये ना, ती आजारी झाली, मग तरी तिला सहा महिने त्यांनी काय केलं, त्याला दोन लाख रुपये दिले.
हा हा मग असं म्हणा ना, असं म्हणा.
असं आहे. हा हा, माझी स्कॉलरशिप दिली.
हा ना, दोन लाख.
हा हा
अम,
हा, उलटी हुशार पोरगी आमची, तुम्ही लगेच एकदम बोलून उठल्या.
हा, कुठे गेली ते कुठे गेली तर मी असं रिकामी हात येणार नाही.
ए अक्का
हा ना.
हा
ऐक, मग ही सहा महिने घरी नव्हती हं?
हा हा.
आणि मी एक दिवस जर ड्युटीवर गेलो आणि त्याच दिवशी पळून गेली मग.
गपस ना. अरे ती याला गेली होती, तिचं ते स्कॉलरशिपचं होतं काहीतरी, तिकडं गेली होती ती.
बर बर.
बस गप, तुला थोडी कुठं भेटू राहिली बाबा, तू बोलू नको काहीच. बरं मी काय म्हणते पाहुणे, आम्हाला पसंत आहे सगळं.
हा बोला ना, बोला. हा, म्हणजे खरंच आहे, तुम्ही मनात नको शंका.
हा हा हा
बरोबर आहे की लोक नंतर लग्न झाल्यावर सांगा त्या एकूण राहिला त्या माणसाने सांगितलं ना आपल्याला, म्हणून मी तुम्हाला सांगून दिलं.
हा हा.
पटलं तर असं तर आम्हाला, नसलं पटत तर तुम्ही तिकडे आणि आम्ही इकडं.
बरं बरं, नाही नाही
तुमच्या पोराला सतरा करा आणि माझ्या पोराला अठरा करेल, मग आता काय करणार आहे? बरोबर आहे की नाही?
तुमचा नवरदेव काय कवळा नाही,
नाही आम्हाला पसंत आहे.
हा
तुमची नवरी काय कवळी नाही. एकूण जोडाला जोड बसतो.
हा.
पण अं, तुम्ही असं भडकम बिडकवून म्हणू नका आम्हाला, लय तर हे जमणार नाही.
नाही नाही
नाही खायला असेल म्हणून तिच्या तोंडात आलं ते.
हा,
नाही बरं जाऊ द्या. मी काय म्हणते, गेला असेल शब्द काला लावून धरी त्या, आपल्याला सोरीक जुळवायची, मोडायची नाहीये.
तेच ना मग.
मग
बरं मग आता काय करते, जेवण करू जाते का?
नाही नाही, मला ड्युटी.
हा नाही, आता ड्युटीला जायचंय.
बरं तारखा तुरका कवा धरायच्या मग?
हा
यांना फोन उकळव.
काय?
अं, तारखेला जवळचीच जवळचीच.
अहो तपक्यान धरून टाकू आपण का?
लगेच एवढ्या आठ दिवसातली.
हा मग मला वेळ नाही परत.
हा हा.
खरं बा.
हा, आम्हाला काम आहे शेतीचे.
हा, पाण्या पावसाचे दिवस आले पुढं.
बरं बरं.
मग
अक्का ऐक ऐक, त्यांना विचारून घे म्हणा संध्याकाळी आम्ही तुम्हाला फोन करतो, मग काय ठरवायचं ते ठरवू.
हं, हा. हं. लग्नाची तारीख फिक्स करू.
हा मग फिक्स पुढं बसता
हा बरं बरं. हा बरं मी काय म्हणते,
हा
आणि बसता बांधताना सांग, नवरीच्या बापाला सांग, दोन्ही बसते तुम्हीच बांधायचे, नवरदेव काहीच करणार
हं, बरं बरं. बरं मी काय म्हणते पाहुणे, अं, बस्त्याचं बोलायचं होतं, ते दोन्ही बस्ते तुम्हीच बांधा.
हा. नाही एवढे दोन्ही बसते नाही बांधणार.
नाही
नाही.
एक बांधा आम्ही नवरीचा.
आम्ही हा
बरं तुमच्या तुमच्या पुरीचा बावड्या, ते पुरीचा त्यांचे ते बांधतील.
नाही.
तू गपरे बाबा, मी देते वाटलं तर पैसे.
बर अरे ऐक ना अक्का, त्या पुरीला फक्त मग आपल्याकून फक्त जम्पर आणि परकल एवढंच घेऊन दे
हा हा.
असं कस काय?
आपल्याकून.
त्यांचं ते बांधणार आहे, ते जम्पर घेऊ नाही तर तिकडं काही घेऊ, आपल्याला काय करायचंय. तुला तो तो बसता आपण बांधू.
हा जाऊ दे, आपल्या तिकडं आल्यावर गाऊनच घालणार. हा चालेल ते
हा
बरं जाऊन द्या, तुम्ही दागिने काय करणार आहे?
आता काय लग्नात का गाऊन घालणार आहे का येड्या?
अक्का लो इड पाहुणे देखता चिडू नाही.
बरं मी काय आता झालं.
बरं चल.
बरं पुरीच्या अंगावर काय काय डाग टाकणार तुम्ही?
या बा, ती काहीच तुम्ही काळजी नका करू. पुरीला बा आम्ही कानातले मणी मंगळसूत्र, पायातले पैंजण, हातात अंगठी, अं, तुम्हाला सांगते चप्पल हार एवढे दागिने आम्ही करून ठेवले.
नकली
पाय
गप्प ना मग द्या.
नकली?
नकली.
हा नाही नाही, नेकलेस नेकलेस असं म्हणत होता तो.
नेकलेस
हा
नेकलेस आम्ही करून ठेवले.
पाहुणे तुम्ही काय एवढं मुका बाजू आणि बसले, तुमच्या तोंडातून
हा,
पोर बोलताय, पोर बोलत आहे ना आता.
काहीच निघा ना. ते छेन छबिले बोलायचे दोघं.
चालू आहे त्याच्या हातात कारभार आहे.
काय बाई हुशार आहे तुमची पोर. हा हं.
मग पोर हुशार आहे हो. बोला ना.
पाहुणे तुम्ही लय गच बसले हो.
हा बोल. आता काय करू मग?
अहो हेच बाई भाऊ तुझे वाटवाटा करते, ये नेमके तुमचेच आहे का पण?
ती त्यांच्या त्यांच्या आई व गेलेली, आई व गेलेली त्यांच्या.
हा हा का?
हा
म्हणजे
म्हणजे आम्ही दोघं आमच्या आईवर पडलो.
हा
लय हुशार माई म्हातारी, लय हुशार. अहो अशी जशी बोरातली आळी बसत बसन उठत उठ करायची मा बापाला शब्द नव्हती काढून देत, लय हुशार.
छा
एक गेलं आईवर आणि एक बापावर जायला पाहिजे होतं ना मग.
ती होती तर मला आडल बाडल कुठं जाऊन नव्हती दे.
पण जाऊ द्या, पण बाई म्हातारा का जीव लाव, लय गरीब आहे.
अहो तुमची पोर लावील ना आता मग.
हा नाही सांगतो नाही महापुरी तुम्ही सांगणारच आहे, सासऱ्याला जीव लाव ग.
आणि मग तेच.
सून बाईने फक्त मला जीव लावा.
हा हा
ए बरं अक्का
हा
याची नोकरी आहे की तुला
तू आवडी ती का दोन वाजले ड्युटी
बर पाहुणे
नाही, जीव लावीन आमची पोर.
गेला तर करू आपण,
नाही
नाही आम्हाला आहे ना पोराला ड्युटीवर जायचंय.
थोडं थोडं केलं असतं
आम्हाला करायची सवयच नाही
हा
का?
जेवण. शेंगुळे
आवश्यक केले असते.
नाही नाही, शेंगुळे खायला परत येऊ ना आम्ही आता.
तुम्ही एक काम करा, तुमचे आम्हाला शेंगुळे नका आता आमच्या घरी आले का तुम्हाला गाजराचा हलवा देतो,
हा हा
हा
असं का का?
हलवा खायला या.
बर बरं मी काय तो या मग तुम्ही.
अच्छा
हा या पाहुणे
मी म्हणलं आता दोन दोन गुलाबजाम द्या सांगा तुम्ही.
कधी आता?
हा
दादा
नाही ना, आम्ही शेंगुळेच करीत राहतो पाहुणे यायला.
चला मग
गुलाबजाम घर
म्हातारा म्हाताऱ्याची अपेक्षा राहील बरं का.
चला.
नाही ते काय मा दादांना गुलाबजाम लय आवडत.
मला आवडत
बरं तुम्ही द्या, जा जाता द्या.
हा
यांच्या मम्मी बसून मला ते आवडत
काही लय लागते रे त्याला, दोरच लागत आहे.
तुम्हाला सांगते पाहुणे, माय म्हातारी असे गुलाबजाम बनवायची, अग ग ग ग नुसते तोंडात टाकले इगरून जायचे.
हा हा
का बरं वर गेली एवढं लवकर मग?
हा का?
हा, अहो आता काय मरण धरण कोणाच्या
अहो
का पळून गेली?
अहो
नाही
काय माहिती,
अटॅक आला
हो.
पळूनच गेली असं, पळूनच गेली असं.
नाही हो, हार्ट अटॅक नाही, यांची मम्मी मेली.
मग.
अहो काय प्रश्न विचारू आले तुम्ही, असं कुठं राहतं का?
यांच्या यांना बहीण भावंडाला मी स्वतः माझ्या लेकराला जीव लावले.
बरं आम्ही काय म्हणते, आम्ही फोन हो तारीख सांगतो.
हम्म तू चप्पल घाल
चाल बावडे चाल.
तुम्हाला पोरं सोर किती बाई?
हा मला दोन पोर आहे.
पोरं सोर मग कधी?
हा दोन पोर आहे दोन.
काय दोन दोन. हा
हा चला येऊ का?
चाल ग.
हा या रामकृष्ण या काकडे.
वा वाकडे येऊ का मग?
अरे ऐका ना अक्का, तुला काही कळालं का?
आता दुटी हो जा, आम्ही संध्याकाळचं बघतो.
काय काय
तुला काय कळालं? ये चावनाट म्हातारं दिसत म्हणूनच ते वाकडं झालं, म्हणून त्याचं नाव आडनाव वाकडेच पडलं.
मी काय म्हणते भावड्या, तुला त्याच्या वाकड्याशी काय करायचंय?
हम्म
त्याचं उराड एवढा असो नाही तर तो वाकडा असो, आपल्याला पुरुषी मतलब आहे. पोर चांगली मग चाल, नाही तर
पोर चांगली. चल काला लोकांचं
काय म्हणते?
ज हा
पोर पटली ना तुला?
काय म्हणले
काय?
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, चाल.
का काठी काढू?
आता जा मग, आता येईन मी बघतो.
ड्युटीवर जा आता.
काय बोलत होते हे तुमच्याबद्दल?
काय बोलत होते वाकडे म्हणून?
ये इथे का पाळा जर कुठून येते हे काय?
हा
हा पुरी पाहत पाहत ना अगोदर माहिती नाही, कोयती नाही, काय नाही.
म्हणा बनवबनवी करायला.
अगं एक दिवस काय झालं सुधरे, ते बाजारात भेटलं ते ये माणूस, ते काय कोकर काय आणले ते वापरायला त्यानं.
हा हा का? हे लुगड्यावालं याच्यावालं धोत्रावालं एवढं मोठं हा बस केले.
हा हा पेल होत मला म्हणे राम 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 राम, आहे का पोरगी? आईला म्हणलं चांगलं दिसतंय अर्थ एक टांगे धोत्र.
हम्म
तो म्हणा महापोरा पोलीस आहे.
हम्म
आईला म्हणलं बरं होईल आपल्या पोरीचं चांगलं कल्याण.
खरं पोलीस आहे का ड्रेस घालून आला फसवायला?
आता काय माहिती आता आपण जवळ जाऊ ना तेव्हा पाहू आपण.
ए भरोसा नाही बर का.
बाबा, तुम्ही सगळं व्यवस्थित विचारून घ्या पहिले अगोदर.
हा
उगाच माझ्या आयुष्याची वाट नका लावू.
तू काळजी चंपे, तू काळजी करू नको, मी सगळं पाहून घेईल.
हा
हा चला, पोहे बे बीज घातले होते तुझ्या घातले ते, मग आपणच करून खाऊ चला.
हं. हो हो, चला आपण करून खाऊया. हं.
हा बाय, मी काय म्हणते, नीटनेटका ड्युटीला कुठे आहे, काय आहे सगळा रिपोर्ट घ्या त्याचावाला.
हं.
का पुलाखाली उभा राहतोय काय माहिती, बरोबर की नाही?
हा
हं.
मग
खरं नाही बर का काही, डुप्लिकेट लोक आहे.
बरोबर बोलते आई. हो
हा मग
हा
हो हो.
ती बाई लई वाढ होती बाई.
हां.
हम्म नाही तिच्या काही पाहू आपण चला.
पोलिसाचा ड्रेस घालून आला. या. हम्म लगेच आवले आवले लगेच बाई उरल तू जा पूर्ण नका करू.
नाही तू वय, अरे मग अरे वय माझी वय.